होतं की आपल्या मुलांना एकत्र आणायचं. भरपूर असे कुटुंब आहेत किंवा मी आहे किंवा इतर सगळे आपण कुटुंब आहे, कदाचित आपण पण पहिल्यांदाच भेटतोय या ठिकाणी. तर पहिल्यांदाच या वयात भेटण्या अगोदर मुलांना जर लवकर त्यांच्या एजमध्ये जर एकत्र आणलं तर त्यांच्यामध्ये एक स्ट्रॉंग बॉन्डिंग बनेल, ते पुढे जाऊन एकमेकाला सपोर्ट देतील, एकमेकाच्या त्यांचा ग्रुप बनेल आणि एज्युकेशन असेल, पुढचं प्रोफेशनल करिअर असेल तर त्यांच्या करिअरमध्ये ते एकमेकाला चांगले सपोर्ट बनतील. या दृष्टिकोनातून आपला हा Shivsharnarth प्रतिष्ठानचा व्यक्तिमत्व विकास शिबिर कार्यक्रम आणि त्याचा महत्त्वाचा हेतू उद्देश होता ते म्हणजे कुरुहीनशेट्टी कोष्टी समाजाची मुलं एकत्र आणणे. त्याच्यामध्ये यावर्षी आपण थोडंफार प्रमाणात यशस्वी झालो. पहिला कॅम्प आपला या ठिकाणी आज संपन्न होतोय. गेले चार पाच दिवस झालं मुलांनी या ठिकाणी एन्जॉय केलं. बऱ्याचशा गेम्सच्या माध्यमातून बौद्धिक त्यांचा विकास साधण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन स्पर्धा निर्माण व्हावी, हार जीत काय असते ह्याची जाणीव त्यांना व्हावी या दृष्टिकोनातून हा कॅम्पचा अरेंजमेंट केलं होतं. मॅडमनी चांगल्या पद्धतीनं पूर्ण पाच दिवस एक्झिक्युशन त्याच्यामध्ये केलं. मुलांनी निव्वळ हेच नव्हे तर लाईफ एन्जॉयमेंट किंवा एक लाईफ स्किल्स ज्याला आपण म्हणू अशा पद्धतीची डेव्हलपमेंट पण ह्या ह्या विकास शिबिराच्या कार्यक्रम माध्यमातून झाली. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी जे पार्टिसिपेशन दाखवलं त्या पालकांचं Shivsharnarth प्रतिष्ठानतर्फे मी आभार मानतो. तुम्ही आमच्या ह्या कार्यक्रमावर विश्वास दाखवून आपल्या मुलांना इथं पाठवलं त्याबद्दल सर्वप्रथम सगळ्या पालकांचा आभारी आहे. मुलांनीही या ठिकाणी आले, त्यांनी आपलं म्हणजे काही मुलं अशी होती की मला प्रेशराईज करून आणलं जातंय किंवा मला माझे पालक म्हणतात तुला जायचंच आहे, तर अशी काही मुलं होती. तर तुम्ही इथं आलात, एन्जॉय केलं, त्याच्याबद्दल तुमचेही आभार, कौतुक आहे मुलांचं, लहान मुलांचं. महत्वाची गोष्ट आहे दत्ता कोष्टी साहेबांनी म्हणजे पूर्ण मुलं गोळा करण्यापासून आणि आपल्या मुलांची पाच दिवस पूर्ण काळजी घेण्याचं काम दत्ता कोष्टी साहेबांनी केलं. गाडीतनं मुलं आणली, तिथून सगळं काम केलं, त्याबद्दल दत्ता कोष्टी साहेबांचे आभार. आमच्या संपूर्ण Shivsharnarth प्रतिष्ठानचे संचालक, त्यानंतर राज्यभरातले आमचे सर्व हितचिंतक, त्या सर्वांचा आभारी आहे या ठिकाणी. तर आपण आत्ता जो हे कार्यक्रम करतोय त्याच्यामध्ये थोडंसं पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं मनोगत घेऊया. पालकांना या कॅम्पबद्दल काय वाटलं त्याच्याबद्दल ज्यांना कोणाला बोलायचं आहे त्याच्याबद्दल थोडंसं आपण हे करूया. त्यानंतर विद्यार्थ्यांचं येण्यापूर्वीचे फिलिंग्स काय होते, इथं आल्यानंतर ते काय शिकले, त्याच्यानंतर आता जाताना जे त्यांचे फिलिंग्स काय आहेत हे थोडंसं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आणि त्यानंतर आपण हे पार्टिसिपेशन सर्टिफिकेट सर्व मुलांना आपण देणार आहे, सहभागी प्रमाणपत्र, तर हे आपण त्यांना देऊया.
आणि त्याच्यानंतर जो ग्रुप विनर असेल, नंतर मॅडम डिक्लेअर करतील, त्यांच्यामध्ये ग्रुप फॉर्मेशन आहे. जो ग्रुप विनर आहे त्या प्रत्येक विनर ग्रुपला आपण एक मोमेंटो देऊन त्याच्यानंतर म्हणजे मॅडमच्या कार्यक्रमामध्ये तो साजरा करूया. चालेल, मी एवढं बोलतो. त्याच्यानंतर मॅडम
Shivsharnarth Pratishthan आयोजित व्यक्तिमत्व विकास शिबिराला तुम्ही सगळेजण आलात. पहिल्या दिवशी आल्यानंतरच मी सगळ्यांचे प्रफुल्लित चेहरे पाहिले होते. कदाचित तुम्हाला कोणीतरी फोर्स केलं असेल मम्मी पप्पांनी जा म्हणून. काही जणांच्या मनात जरा धाकधूक होती, परंतु आल्यानंतर संध्याकाळीच मी फोन केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की तुम्ही सगळेजण इथे खूप छान रमला होतात. त्यामुळे जी मम्मी पप्पांची काळजी होती, विशेषतः आईची, ती सगळी मिटली. बऱ्याच आया फोन करून विचारत होत्या की काय चाललंय नक्की काय नाही, परंतु कोष्टी साहेबांनी फोटो तुमचे ते रोज पाठवत होते, त्यामुळे तुमची तुम्ही ऍक्टिव्हिटीमध्ये मग्न होता आणि हसरे चेहरे तुमचे दिसत होते, त्यामुळे आम्हाला पण सगळ्यांना जरा निश्चिती आणि छान वाटलं. तर एकंदरीत आज हा कॅम्प संपतो आहे, तर तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये काय भावना असतील माहीत नाहीये, पण आपण प्रत्येकाला काहीतरी आपण विचारूया की प्रश्न की इथे कॅम्पवर आल्यावर कसं वाटलं किंवा येण्यापूर्वी तुमची अवस्था काय होती. त्याच्या आधी जर पालकांना कुणाला बोलायचं असेल काही तर येऊन आपलं मत व्यक्त करायला हरकत नाही. तर ज्यांना बोलायचंय त्यांनी या समोर तिथेच बसून बोललं तरी चालेल. कुणी आणि थोडक्यात आपलं मत व्यक्त करा की या शिबिराविषयी तुम्हाला काय वाटतं.
अगोदर मुलांच्या पासून चालू करू ना.
नाही नाही बोला ना तुम्ही.
नाही नाही, अगोदर मुलांच्या पासून चालू करू.
मुलांपासून सुरू करूया. चालेल चालेल. आम्ही प्रश्न काढले काही, म्हणलं मुलांना प्रत्येकाला विचारूया आणि त्यांचा प्रत्येकाचा व्हिडिओ करूया. ये ना विहान.
कट पण करून घ्या, कट पण करून
हां हां, तुझं नाव सांग.
माझं नाव विहान मल्लिकार्जुन बोरेगिड्डे आहे. मग मला हे कळालं शिबिराला पाच दिवस जायचं आहे. त्याच्यानंतर मी आधी दोनदा आलेलो आहे होतो, तर मी खूप उत्सुकते उत्सुकतेने यायचं पाहत होतो, पुढे बघत होतो यायला.
इंग्लिशमध्ये पण बोलू शकतो, नो प्रॉब्लेम.
नाही ना, असं काय नाही, सगळे इंग्लिश.
ओके. हां, सर्टिफिकेट देऊया का?
नाही नाही, थांब ना.
एक मिनिट विहान, एक मिनिट थांब.
ठीक आहे मग.
हां, ते दे. तुम्ही नाव सांगा, प्रत्येकाच्या हस्ते द्या.
नाही नाही, इकडे देतो मी देतो, काढतो. नाही, नाव सांग.
प्रत्येक पालकांना इथं देण्यासाठी यांच्यासोबत.
मॅडम, सगळे प्रश्न विचारायचे. विहान, तुला मम्मी पप्पांनी फोर्स केला का तू स्वतः आलायस?
स्वतः आलं.
Self motivated. Okay. येण्यापूर्वी तुला काय फिलिंग्स होत्या? एक मिनिट, एक minute, please please please. Hello. इथे येण्यापूर्वी काय फिलिंग्स होत्या? तू तर सगळ्यांना ओळखत नाही, सगळे अननोन आहेत. एव्हरी टाइम तू येतो तुझ्या फ्रेंड्स सोबत येतो, मग अननोन पर्सन सोबत जायला तुला चांगलं वाटलं का?
पहिला पहिला इकडं तिकडं मिळत नव्हतं, पण नंतर नंतर जसं सगळे येत चालले, ॲक्टिव्हिटीज सोबत करत गेलो, तेव्हा आम्ही सगळे भेटलो आणि मग ग्रुप्स बनले. मग त्याच्यानंतर सगळं आरामात गेलं.
अच्छा. अच्छा, कुणाशी भांडणं झाली का?
नाही.
सगळ्यांशी फ्रेंड झा फ्रेंडशिप झाली का?
हो हो.
आता परत अ, म्हणजे फ्रेंड्स बनून तुम्ही एकत्र राहणार का फ्युचरमध्ये?
हो.
आठवण येणार का?
हो का नाही, येईल ना.
Okay okay. आणि हे प्रिमायसेस कसं वाटलं तुला?
प्रिमायसेस खूप मस्त आहे. मला तर नुसतं ते तळं आवडतं, गारगार हवा चाललेली असते, उन्हाळा फीलच नाही होत.
अच्छा. Okay okay. आता ह्या कॅम्पमध्ये आल्यानंतर तू फर्स्ट टाइम कुठली ॲक्टिव्हिटी केली जी आत्तापर्यंत कधीच नव्हती केली? किंवा
फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम मी कायाकिंग आणि माउंटेन क्लाइम्बिंग कधीच नव्हतं केलं, ते ह्यावेळेस करून मजा आली.
अश ओके. ओके ओके, ठीक आहे.
प्रत्येकाला एक एक विचारूया.
घरची आठवण आली का?
नाही, बिलकुल नाही.
नाही आली. ओके. आणि सगळ्यात जास्त काय मिस केलं?
सगळ्यात जास्त मिस
हं.
असं तर काहीच नाही केलं मिस.
नाही केलं. मम्मी पप्पांना मिस केलं का?
नाही नाही, एकटं
नाही. ओके.
चालेल चालेल.
राहायला मजा येते.
ओके.
प्रत्येकाला सेपरेट विचारूया प्रश्न.
नाही, सगळे सगळ्यांना विचारायचे. सगळ्यात जास्त कुठली ॲक्टिव्हिटी आवडली? कायाकिंग आणि
माउंटेन क्लाइम्बिंग नव्हतं केलं.
झॉर्बिंग पण केलं I think तुम्ही.
हो, त्याच्यामध्ये पण मजा आली.
कसं वाटलं? ओके. जेवण कसं होतं?
जेवण मस्त होतं ह्यावेळेस, तर खूप वेगळे वेगळे प्रदा पदार्थ होते.
अच्छा. ओके. बर, पुन्हा इथे यायला आवडेल का?
हो.
ह्याच ग्रुप सोबत यायला आवडेल का?
हो हो हो.
नक्की?
हो, हंड्रेड पर्सेंट.
परत म्हणणार का अननोन आहेत सगळे?
नाही नाही.
नाही ना? ओके. पुढच्या वर्षी परत काय तुला अजून करायची इच्छा आहे जे आता नाही करू शकला?
हम्म. तसं तर काहीच नाही. ह्यावेळेस जेवढ्या ॲक्टिव्हिटीज त्यांच्याकडे होत्या तेवढ्या सगळ्या आम्ही केल्या, तर काय राहिलं नाही.
ओके. नाही, यांच्याकडे नाही आहेत, पण तुला अजून करायच्यात लाईफमध्ये अशा कुठल्या ॲक्टिव्हिटीज आहेत का ज्या तू आम्हाला सांगशील आणि आम्ही ट्राय करू की ती ॲक्टिव्हिटी तुला करायला मिळेल असं?
स्पोर्ट्स स्पोर्ट्स जास्त खेळलं.
स्पोर्ट्समध्ये कुठलंही चालेल.
हो.
ओके, ठीक आहे. आणि कॅम्पमधली काय आठवण आहे तुझी?
आठवण
हां. काय रिमेम्ब्रन्स आहे की म्हणजे तू म्हणजे इथून घेऊन जाणार आहेस?
बरं, व्हिडिओ चालू केला प्रथमेश, व्हिडिओ आहे.
इथून घेऊन जायला माझ्या मित्रमंडळींसोबत अ, बोलायला, झोपायला खूप मजा येते.
हं.
सगळ्यांसोबत मी आता खात राहतो, सगळे सोबतच जेवतो आम्ही, तर ते मला खूप आवडतं.
अच्छा. ओके. म्हणजे हे फ्रेंड्स तू परत लाईफ टाईम ठेवणार तुझ्याकडे फ्रेंडशिप.
हो हो.
ओके.
आणि परत नेक्स्ट इयर जेव्हा तुला यायचं आहे इथे, तर तू कुणा कुणाला घेऊन येणार? तुझ्या काकांची मुलं, मामांची, मावशीची, आत्याची आणि कोण, किंवा ह्यांच्यापैकीच कुणाला घेऊन येणार?
यांच्यापैकी मल्हारला घेऊन येणार, आदित्यला घेऊन येणार, मेसी, अथर्व आणि
ओके.
सगळेच घेऊन
सगळेच घेऊन येणार. सगळेच आवडतात, स्पेसिफिक काही नाही.
ओके, चालेल. Thank you.
मी मल्हार
एक मिनिट, एक मिनिट.
सोलापुरातून आलो आहे इथे ह्या कॅम्पसाठी.
मग तुला पहिल्यांदा समजलं तुला कॅम्पला जायचंय तेव्हा कसं वाटलं तुला?
मला थोडं एक्सायटिंग वाटलं की काय होईल काय वगैरे यासाठी थोडंच.
अच्छा,
हां.
प्रथमेश परफेक्ट.
मग येण्यापूर्वी तुला कसं वाटत होतं आणि इथे आल्यानंतर अ, आल्यानंतर किंवा एक दिवस एक दोन दिवसानंतर तुला कसं वाटलं?
मला इथे आल्यावर स्टार्टिंगला आल्या आल्या वाटलं की थोडं बोर होईल ते थोडे दिवस, पण त्याच दिवशी रात्री जेव्हा फ्रेंड्स बनले मग मजा आली मग पूर्ण कॅम्प.
अच्छा, कॅम्पमधली अशी एक महत्त्वपूर्ण आठवण तुझी काय आहे? काहीतरी कोणती गोष्ट आहे अशी की तुला जास्त आवडली किंवा आठवण?
आठवण म्हणजे आम्ही जसं इथे मित्र बनवले आणि सगळ्यांसोबत असं जिथे जातो तिकडे सोबतच जात होतो आम्ही, तर ते सगळं खूप चांगली आठवण आहे.
अच्छा, पुढच्या वर्षी कॅम्पला येणार?
नक्की येईन.
कुणा कुणाला घेऊन येशील?
मी जितकी येते त्यामध्ये सगळ्यांना घेऊन येईन.
आपल्या नातेवाईकांमध्ये
हां, प्रत्येकाला विचारेन मी.
प्रत्येकाला फोन करून सांगशील?
हां, प्रत्येकाला. हां.
बाळा, पुढच्या वर्षी इथेच यायचं का अजून कुठे दुसरीकडे जायचं?
तुम्ही जिथे अरेंज कराल तिथे.
या- यायला तयार आहे?
यायला तयार आहे?
हां.
वा वा, छान छान.
नाही.
मी कराडमधून आहे.
अच्छा, कॅम्पमध्ये आल्यावर कसं वाटलं?
अ, छान वाटलं, म्हणजे असं नवीन फ्रेंड्स बनवले आणि एक्साइटमेंट पण होती की कॅम्पची वगैरे.
घरची
पूर्वी कधी कॅम्पला गेली का पहिल्यांदा?
अ, लहानपणी एकदा गेलती, बट तिथे एवढी म्हणजे असं हे नव्हतं जसं इथं मजा आली.
इथे मजा आली? आवडलं का इथे?
हो, आवडलं.
घरची आठवण आली?
थोडीफार आली, then सगळं मिसळून गेल्यावर थोडंफार.
विसरली.
हा.
घरातल्या कोणाला मिस केलं?
अ, मम्मी पप्पांना.
अच्छा, इथलं जेवण आवडलं?
हां. मस्त होतं.
काय आवडलं जास्त?
अ, सकाळी ब्रेकफास्ट असायचा, इडली सांबर आणि अ, इडली सांबर वगैरे छान छान आयटम्स असायचे लंचला, आणि संध्याकाळचे स्नॅक्स सगळ्यात भारी होते.
घरचं वातावरण आणि इथलं वातावरण काय फरक जाणवतोय तुला?
आता घरच्या इथं असं सिटी एरिया असं तिथं असं नॉईज अँड पोल्युशन असतं, तसं इथे किती शांत आणि असं निसर्गात राहिल्यासारखं वाटतं. झाडे, अ, ते लेक वगैरे.
अच्छा, पुढच्या वर्षी येणार पुन्हा कॅम्पला?
हो, नक्की.
किती जणांना घेऊन येणार?
माझ्या मित्रांना आणि कझिन्सला ऑफकोर्स, आणि सगळ्यांना बोलावणार.
प्रत्येकाला सांगणार. अनन्यासाठी टाळ्या.
रामलिंग कोष्टी, मी पंढरपुरातून आलो आहे.
कसं वाटतंय तुला इथं आल्यानंतर?
छान, मस्त.
दहावीचं पूर्ण वर्ष तुझं आता अभ्यासात गेलं असेल.
हो.
अभ्यासानंतर काय एन्जॉय केला होता आणि तो एन्जॉय आणि इथं येऊन तू केलेला एन्जॉय याच्यामध्ये काय तुला जाणवतंय?
सगळा अ, माझी दहावीची परीक्षा एक्झाम झाल्यानंतरची पहिलीच अशी ट्रिप टाईप असेल. अ, माझा सगळा एक्झामचा सगळा लोड, सगळा प्रेशर इथे येऊन स्ट्रेस सगळा रिलीज झाला. खूप छान वाटलं, न्यू फ्रेंड्स बनले. आज म्हणजे फ्रेंड्स बघून असं वाटतच नाही की आम्ही, असं वाटतं ना की आम्ही खूप वर्षांपासून सोबत आहोत. पहिल्याच पहिल्याच दिवशी आमची इतकी छान फ्रेंडशिप झाली.
अरे वा.
आज म्हणजे फ्रेंड्सचे चेहरे असे झोपेत असे लक्षात राहतात, एवढी छान फ्रेंडशिप झाली.
अरे वा, मस्त. काय आवडलं कॅम्प मधलं?
कॅम्प स पूर्ण कॅम्पच छान.
सगळं छान आहे.
सगळं
पुढच्या वर्षी करायचं का कॅम्प?
पण तुम्ही आता मोठे होताय, तुम्हाला असा कॅम्प आवडेल का?
आवडेल.
आवडेल नक्की?
फ्रेंड्स असल्यावर आवडेल.
अच्छा.
ऍक्टिव्हिटी कोणती आवडली कॅम्प मधली?
झॉर्बिंग, ट्रेकिंग, स म्हणजे सगळ्यात छान होत्या.
अच्छा, पुढच्या वर्षी अजून काय ह्याच्यामध्ये ऍक्टिव्हिटी असावी असं तुला वाटतंय?
पुढच्या वर्षी आहे आहेच आहेत आणखी थोड्या असेल चालेल.
म्हणजे काय असावं त्याच्यामध्ये?
स्पोर्ट्स थोडं इम्प्रूव्ह व्हावं, जरा ग्राउंड मोठं खेळायला ते पाहिजे.
अच्छा,
आणि पहिलं कुठली अशी ऍक्टिव्हिटी होती की ती पहिल्यांदाच केली आहे तू लाईफमध्ये?
मी झॉर्बिंग फर्स्ट टाइम केलं.
काय असतं झॉर्बिंग मध्ये?
बलून असतो, बलूनच्या आत पाण्यात. हां ते.
हां हां, अच्छा अच्छा, त्याला झॉर्बिंग म्हणतात का? ओके, छान. घरातल्यांना मिस केलंस?
नाही.
ताईला? ताईला
बरं, आता एक एक तू थोडं सांग आता. तू इकडे ये, तू इकडे ये. तो तुला कॅम्प बद्दल सांगणार आहे माहिती, मी काय केलो. एक सांग आता दोन मिनिटं ताईला,
ऑलरेडी छान बोललाय तो.
एक दोन वाक्यात सांग.
कॅम्प खूप छान होता. नेक्स्ट इयर मी पक नेक्स्ट इयर मी फिक्स येईन येईन. फर्स्ट टाईम म्हणजे कॅम्प सुरू व्हायच्या आधी मला वाटलं नव्हतं म्हणजे एवढं छान असेल ते. मी आधी यायला नको नको वाटत होतं, पण आलो इथे, एक एकच तास झाला ते येऊन सगळे फ्रेंड्स जमले, गप्पा सुरू झाल्या, सगळं झालं, फ्रेंड्स बनले, छान.
राहुल कोष्टी आहे आणि मी पुणे हडपसरमधून आलो आहे.
किती मध्ये गेलास आता?
सिक्स्थमध्ये गेलो.
सिक्स मध्ये गेला. अच्छा, तुला कॅम्पला कोणी सांगितलं जायचंय म्हणून?
मला पप्पांनी सांगितलं की हे असं असं कॅम्प आहे. मग मी बोललो की बघू कसं आहे, कारण की माझा फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे.
मग जायचं होतं की नव्हतं?
होतं जायचं.
जायचं होतं, म्हणजे तू तयार होतास यायला.
हो.
आल्यावर कसं वाटलं?
आल्यावर असं छान वाटलं, असं ॲक्टिव्हिटीज ते मस्त होती, बोर नाही झालं.
मग घरी, हा घरी काहीतरी मम्मी पप्पांची शिस्त असते की नाही? इथं आल्यावर ती शिस्त आठवली का? कसं वाटलं?
असं वाटलं की मला असं आ- आठवण येणार जास्त मम्मी पप्पाची, रडणार नाही ते, असं बरं वाटलं.
बरं वाटलं ना? आठवण आली? अजिबात नाही आली? कोणाचीच नाही आली?
बोर नाही झालं म्हणून.
बोर नाही. अच्छा.
सक्सेसफुल आलो, त्यामुळे लास्ट डेला आम्ही आलो. We are also happy.
आनंदात दिसतोय. मोठ्याने सांग.
मी स्वान कोष्टी आहे, मी पुण्यात राहतो.
अच्छा, अं, मम्मी पप्पांनी सांगितलंय कॅम्पला जायचंय म्हटल्यावर काय वाटलं तुला?
अभ्यासाची सुटका भेटेल.
पण सुट्टी तर चालूच होती ना आता. अभ्यासाचं बर्डन असतं का फार? कसं वाटलं सगळं? मम्मीला फार काळजी वाटत होती तुझी. मम्मीची आठवण आली? मम्मी पप्पांची? नाही. कॅम्प मधलं काय आवडलं तुला?
ऍक्टिव्हिटीज सगळी सोबत करतात असं.
अच्छा, पुढच्या वेळेस पार्थला घेऊन येणार?
त्याचं काय, तर अगर त्याला यायचं असेल तर त्याला बघू द्या.
अरे,
मी येणार, त्याचा यायचं
म्हणजे त्याची इच्छा असेल तर तो येईल. मग तू फोर्स नाही करणार इथं छान आहे म्हणून? नाही करणार. अरे वा.
तो आला, तो आला सांगतोय.
बरं, तू येशील की नाही? आणि मग तुझ्या बरोबर हे सगळे हवेत की नाही? हवेत ना? मग म्हणून म्हटलं, तसं जसं हे सगळे हवेत तसं पार्थ सुद्धा असावं असं वाटतं का तुला?
माहित नाही.
मनापासून उत्तर देतोय. काय आवडलं त्याच्यामधलं, कॅम्प मधलं?
ऍक्टिव्हिटीज.
सगळ्या ऍक्टिव्हिटी आवडल्या. जेवण आवडलं?
हां.
अच्छा, स्वा ह्याच्यासाठी स्वानंदसाठी जोरदार टाळ्या. जवळचे
जास्त जवळचे सगळेच झाले.
सगळेच म्हणा, सगळे झाले. अच्छा.
ओळखी दोन तीन दिवसात बनल्या.
अच्छा, आणि आठवण एखादी कॅम्पमधली म्हणजे लक्षात राहील अशी, जी तू कधीच काही केलं नव्हतं, म्हणजे असं काय केलंस? अच्छा.
आणि डाटी.
अच्छा, ओके. ह्याच्यासाठी तुला एकंदरीत काय वाटलं कॅम्प विषयी ते सांग.
नाही, कॅम्प पहिला आल्याला एक तासभर फक्त बोर झाला. परत हे सगळे मित्र एक भेटले, ग्रुप फॉर्मेशन झाल्यावर पूर्ण असं एका दिवसातच आमची एवढी
सगळ्यांची छान ओळख झाली.
छान ओळख झाली की आम्हाला वाटतच नव्हतं. दुसऱ्या दिवशी आम्हाला असं वाटत होतं की आम्ही नाही नाही म्हणले एक पहिली दुसरीपासून सोबत आहे असं वाटत होतं.
अरे वा वा वा, हे सगळ्यात छान आहे. बरं, तू पहिल्यांदा आलास का अशा कॅम्पला?
होय.
मग हां, एन सी सीचे केले होते, त्यामुळे तुला थोडाफार अनुभव होता.
ह्याच्या आधी एन सी सी दोन कॅम्प केले. हां. हां.
अच्छा, या कॅम्पमधलं काय आवडलं तुला आणि आणखी काय असावं असं वाटतं तुला?
कॅम्पमधलं सगळंच चांगलं आहे.
सगळंच छान आहे.
हां.
जोरदार टाळ्या.
सर.
मला माहिती आहे आपल्याला मुंबई.
टाळ्या आणि
अ, मी आर्या महेश घोडके, मी कराडहून आली आहे. अ, पहिला मला समजलं होतं, म्हणजे बाबांनी मला सांगितलं होतं की कॅम्पला जायचं आहे म्हणून, तर त्यावेळी जरा मला म्हणजे असं नको, म्हणजे असं कन्फ्यूज होते मी, जायचं का नाही वगैरे. मग नंतर अ, थोडे म- म्हणजे बऱ्याच म्हणजे कॉल केला मी अ, अ, बोरीगिड्डे मॅमना, मग त्यांनी थोडं समजावलं मला, मग मी आले. अ, पण मी जे एक्सपेक्ट केलं होतं, म्हणजे कसं कसं असेल, काय काय असेल, त्याच्याहून खूप बेटर इथे मला एक्सपिरियन्स आले. आणि फ्रेंड्स तर इतक्या लगेच झाले, त्यां म्हणजे असं मिळून मिसळून आम्ही लगेच गेलो, असं वाटलंच नाही की आम्ही कधी भेटलो नाही वगैरे असं. आणि ही जागा पण इतकी छान आहे, मला म्हणजे जागा जागेचं पण असं वाटलं नाही की बाबा मी घर सोडून इथे राहायला आली आहे एक चार पाच दिवस, म्हणजे ओळखीची जागा असल्यासारखी एकदम फ्रेंडली वातावरण होतं सगळ्यांचं. सगळे मॅम वगैरे टीचर्स वगैरे पण खूप असे काळजी केअर करत होते. खूप छान वाटलं. नाश्ता वगैरे इथलं म्हणजे सगळं आवडीचं आवडीचं होतं, त्यामुळे छान वाटलं. आणि वेगवेगळे स्पोर्ट्स, कयाकिंग, रॉक क्लाइम्बिंग वगैरे खूप मजा आली. आणि फ्रेंड्स सोबत असल्यामुळे तर खूपच मजा आली.
अरे वा. पण मोठं झाल्यानंतर तुम्ही तुमच्या तुमच्या करिअरमध्ये तुमचं तुमचं नाव केल्यानंतर मग तुमचं गेट टुगेदर करणार का तुम्ही?
ऑफकोर्स, मला खूप आवडेल.
छान.
मी पंढरपुरातून आलेली आहे.
काय वाटते तुला कॅम्पमध्ये आल्यानंतर?
जेव्हा मी फर्स्ट टाइम म्हणजे कळालं मला इथं कॅम्प आहे, तेव्हा फर्स्ट टाइम मला मम्मीने सांगितलं.
हां.
मला वाटत होतं इथे काय होईल काय नाही होईल, फ्रेंड्स होतील का, बट नंतर कळालं की इथे सगळे फ्रेंड्स झाले.
अरे वा.
येतानाच आमची गाडीतच फ्रेंड्स झालते, हां, मैत्री झालते.
मैत्री झाली होती.
अ, परत आम्ही इथं आलो, टीम्स बनवले, गेम्स खेळले गेम्स खेळले. मला जास्तीत जास्त करून जॉर्बिंग अँड ट्रेकिंग आवडले, हे खेळ आवडले.
ट्रेकिंग पहिल्यांदाच केलंस तू?
हो.
अरे वा. अजून काय आवडलं कॅम्पमधलं?
सगळे फ्रेंड्स, हे आठवण आहे, आठवण आहे.
सगळे फ्रेंड्स. येणार पुढच्या वर्षी कॅम्पला?
हो.
अजून कुणाला घेऊन येणार?
कझन्सला.
अजून जे बाकी आहेत यायचे?
हां, ते.
अरे वा, छान. मुलांसाठी टाळ्या.
माझं नाव ओमकार प्रशांत कोष्टी. मी पुणे निगडीतनं आलो आहे. माझं
हां, सांग. तुला वाटलं तर मी विचारते, तू थांबलास मध्ये तर.
म्हणजे हां, सांग काय, पहिल्यांदा मला कळलं कॅम्प आहे म्हणून, असं पप्पांनी मला सांगितलं.
हां, कोण?
तेव्हा मला असं नको वाटत होतं, कारण की ओळखीचं कोण नव्हतं आणि म्हणजे फर्स्ट टाईम होतं जायचं त्यासाठी. मग नंतर पप्पांनी पाठवलं. मग नंतर इथं सगळं मला असं फ्रेंड्स तीन मिळाले चांगले, मग ॲक्टिव्हिटी करायला मिळालं चांगलं, निसर्ग चांगलं होतं आणि आपल्या मॅम पण आपल्या म्हणजे असे चांगली काळजी घेत होते, आईसारखे होते घरात.
अरे वा. मॅडमसाठी.
होतं टाळ्या.
इकडच्या ॲक्टिव्हिटी ते सगळं खूप चांगलं होतं.
अजून काय आवडलं कॅम्पमध्ये? सगळ्यात जास्त फ्रेंडशिप कोणाबरोबर झाली?
म्हणजे मल्हार, आदित्य.
तुझ्या तुझ्या वयाच्या मुलांबरोबर जास्त झाली.
अथर्व. हा.
कोणती गोष्ट अशी होती जी पहिल्यांदा केलीस तू कॅम्पमध्ये?
त्यानंतर जॉर्बिंग, कयाकिंग.
अच्छा अच्छा. जोरदार टाळ्या होऊ द्या याच्यासाठी.
गोष्टी. मी पुणे शिवनेवरून आलो आहे.
हा, सांग.
तर इथं यायच्या आधी माझ्या पप्पांनी मला सांगितलं की इथं कॅम्प होणार आहे. तर मी आधी नको नको करत होतो, कारण मला कोण ओळखीचं नव्हतं. पण नंतर पप्पांनी फोर्स केला आणि म्हणलं तू जा, फ्रेंड्स बनून ये. मग मी गेलो, इथं आलो आणि मग संध्याकाळी आम्ही भेटलो तेव्हा आम्ही फर्स्ट क्रिकेटच खेळलो. हो. आणि इकडचे ॲडव्हेंचर्स आहेत ना, ते खूप रोचक होते आणि ते पण मित्रांसोबत करण्यात अजून मजा आली.
अरे वा, मस्त. घरची शिस्त आणि इथं जरा कसं वाटलं घरचं वातावरण आणि इथे?
जरा डिफरंट वाटलं, कारण तिकडं खूप बिल्डिंग्स, पोल्युशन्स वगैरे असतात, तिथं खूप असं फ्री वाटत होतं.
अच्छा, मोकळं मोकळं वाटलं.
हो.
आणि घरामधली शिस्त असते, नेहमी अभ्यास करावा लागतो, मग इथे आल्यानंतर कसं वाटलं?
नाही नाही, थोडेसे असतात ते, आपण त्यातून मुक्त झालो, पण थोडेसे असे फॉलो करावं लागतं.
अरे वा, जास्त समजत आहे. ये ना, ये. सांगशील ना सगळं? हा. सांग सांग, तुझं नाव सांग आधी, मग कॅम्पला आल्यावर कसं वाटलं तुला ते सगळं सांग.
माझं नाव गाथा गणेश राठोडे, मी नांदेडवरून आले. तर आत माझ्या मोठ्या आतून माझ्या पप्पाला फोर्स केला की गाथा आणि माझ्या भाव माझा भाऊ दर्शन ह्यांना कॅम्पला जाऊ दे माझ्या अ, सक माझी बहीण वृष्णी आणि विहानसोबत. तर मग हा माझा फर्स्ट एक्स एक्सपिरियन्स होता. तर म्हणून पप्पां पप्पांनी आम्हाला अ, अ, पुण्याला पाठवलं माझ्या बहिणीकडे. मग आम्ही दोन तीन दिवसाआधीच पॅकिंग सुरू केली आणि मग इथं पोचलो. पहिल्या दिवशीच एवढी मैत्री झाली की वाट अ, म्हणून असं वाटलंच नाही की आम- आम्ही इथं पाच दिवस राहायला आलो आहे.
अरे वा.
घरी एकदम पल्युशनसारखं होतं, म्हणजे शहर किती असं पल्युशनसारखं, इथं एकदम फ्री, म्हणजे झाडे झुडे.
हम्म.
इथं गावाला गावामध्ये किती थंड वाटतंय ना. आणि आणि ही उन्हाळ्याचा कॅम्प होता.
तसं तसं वाटलं. हम्म.
इथं पाऊस जास्त पडला, इथं थंडगार आहे, तिकडे खूप गरम असते. वाटलंच नाही की हा उन्हाळा आहे म्हणून.
दरवर्षी येणार कॅम्पला?
हो.
गाथासाठी जोरदार टाळ्या.
ईशान कल्पेश शिजारे आहे. मी पुणे वाघोलीवरून आले. मला पहिला पप्पांनी फोर्स केले, सांगितलेलं की इथं कॅम्प होणार आहे. मग त्यांनी मला नव्हतं यायचं, कारण मला माहिती नव्हतं इथं कोण येणार आहे, काय होणार आहे. पण पप्पांनी फोर्स केला म्हणून मी आलो. पहिल्या दिवशी ज्यावेळेस मी आलो ना, त्यावेळेस खूप फ्रेंड्स झाले माझे संध्याकाळपर्यंत. मग त्याच दिवशी रात्री काय ते होतं, आम्ही खूप मस्ती केली आम्ही. आणि मग आहे ना त्याच दिवशी पाऊस आला म्हणून आहे ना आम्ही आमचं टँट टेंट लावायचं कॅन्सलच झालेलं. पण ते आम्ही मॅमला रिक्वेस्ट करून टेंट लावलेले आणि टेंटमध्ये एवढी मस्ती केली, खूप मज्जा आली आम्हाला. आणि मला सगळ्यात जास्त झॉर्बिंग आणि डार्टिंग आवडलं, दोन्ही एवढा मज्जा आली ना. आणि फ्रेंड्स असे ते पडताना झॉर्बिंगच्या बॉलमध्ये बघून खूप मज्जा आली.
दुसरे पडताना बघून मजा आली ना. घराला
भार्गव घोडके आणि मी कराडहून आलो.
एक्सपिरियन्स सांग तुझा कॅम्प मधला कसा होता? तू ताई बरोबर आलायस, पण तिथं बाकी सगळ्यांबरोबर तू मिक्सअप झालास का?
मी फर्स्ट हो. हे मला अ, इथं कॅम्प आहे असं सांगितलं माझ्या बाबांनी आणि परत मला वाटत होतं की इथे खूप बोर होईल म्हणून मी आधी नको म्हणत होतो, पण परत त्यांनी फोर्स केला म्हणून मी आलो आणि इथे खूप मजा आली.
नाही म्हटलं होतं. काय काय आवडलं कॅम्प मधलं?
कॅम्पमधलं सगळं आवडलं.
फ्रेंड झाले सगळे?
हो, फ्रेंड्स झाले.
पुढ- पुढच्या वर्षी येणार कॅम्पला?
हो, येणार नक्की.
अभ्यासापासून सुटका मिळाली असं वाटलं का?
हो, वाटलं.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या भार्गवसाठी.
इथं मला पप्पांनी सांगले की इथं जॉब सगळं काही आहे, पण मला वाटलंच नव्हतं एवढी मज्जा येईल मला.
खूप मजा आली. एका वाक्यात सगळं सांगितलंस. काय आवडलं अजून?
जॉबिंग.
आणि सगळ्यांशी फ्रेंडशिप झाली?
हो.
मग तू सगळ्यात छोटा आहे, तुला घरची आठवण नाही आली? अजिबात नाही? अरे वा, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
पप्पांनी सांगितलं की कॅम्प येत जा, मग मी आलो तेव्हा सगळे मित्र बनले.
काय नाही झालं, काय नाही झालं.
येऊन मज्जा आली, सगळे मित्र झाले. पहिल्या दिवशी अं, हे टेंट करायचं फायनल झालं, पण नंतर मॅम म्हणले नको नको, पण परत सगळे मुलं म्हणले करा, मग केलं. आणि मग टेंटमध्ये लय मस्ती केली.
मस्ती केली. कुणासोबत राहिलो तू?
पाच जण होतो.
कोण कोण होतं?
अं, स्वानंद, सोहन, ईशान दादा, आर्यन.
मजा आली सगळ्यांबरोबर? काय आवडलं कॅम्प मधलं?
सगळं.
सगळंच आवडलं. येणार पुढच्या वर्षी कॅम्पला? अजून कुणाला आणणार? सगळ्यांना घेऊन येशील ना? जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
नाव अनुश्री अमरजीत पुजारी आहे. मी कराडमधून आली आहे.
ए एक मिनिट, शेवटच्या मेंबरच राहिले.
अजून आहेत ना?
झाले मला वाटतं. हां हां, मोठ्या आवाजात सांग.
माझं नाव अनुश्री अमरजीत पुजारी आहे. मी कराडमधून आली आहे.
क- कसं वाटलं? तुझा एक्सपिरियन्स काय होता? सगळ्यांनी कसं सांगितलं तसं सांग. एखादी छान आठवण असेल ती पण सांग.
मला सगळ्यात पहिले पप्पांनी सांगितलेलं की असं असं कॅम्प आहे, तू जा.
हां,
मग मग मला असं वाटलं की नको जायला, मला तिथं कोणच नाही माझ्या ओळखीचं.
बोर होईल. हां,
हां, मग मग पप्पा बोलले की तिथं जाऊन ओळख करायची. मग मी इथं आल्यावरती पहिल्या दिवशीच माझी सगळी ओळख झाली.
काय आवडलं तुला कॅम्प मधलं?
मला सगळंच आवडलं ॲक्टिव्हिटीज.
पुढच्या वेळेस येणार दीदी बरोबर?
हां.
अनन्या ताई आहे ना तुझी? जोरदार टाळ्या होऊन जाऊ.